मंडळी, ह्याला बोललं जातं चिरावटं. तर आपल्याला चिरावटं पाहू शकता कसं. नमस्कार मित्रांनो, सोजन कातकर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, कोकणामध्ये लावणी हा महोत्सव चालू झालेला आहे आणि लावणी महोत्सव मित्रांनो बोललो कारण मित्रांनो पावसाळा चालू झाला तर आपण केलेली जी भाजवण असते त्याच्यामध्ये डाळ वगैरे पेरलेली असते आणि ती मित्रांनो रुजते. तर ते मग एकवीस ते पंचवीस दिवसांनी डाळ लावणी लावली जाते आणि तेच मग आपल्या कोकणामध्ये हे असं पावसाळ्यामध्ये लावणीची पद्धत आपल्याला पाहायला भेटते. तर मंडळी, आपल्या जे पाठच्या साईडला जो चोंडा आहे त्याच्यामध्ये मूठ टाकलेले आहेत आणि तेच पाहण्यासाठी आपण आलो आहे. आज आपण कासेगावामध्येच आहोत आणि थोडासा भिजतोय कारण मित्रांनो गेलो होतो इकडे वरती गावामध्येच आणि तो आपल्याला आजचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर पुढे पाहू.
मंडळी, आपण जे पुढे पाहतोय तर मंडळी लावणी लावण्याची पद्धत आपल्याला पाहायला भेटते. आणि मंडळी, आपण आलोय कासे गावातील कातकरवाडीमध्ये आणि कातकरवाडीतील ही लावणी लावण्याची मित्रांनो पद्धत पाहू शकता. तर मंडळी, हे एका वाडीतील मंडळी आहेत, महिला मंडळी, ग्रामस्थ मंडळी. तर ह्याच मंडळीने मित्रांनो आज पाहू शकता जर एकत्र येऊन ही लावणी लावण्याचा मो लावणी लावण्याचा महोत्सव आपल्याला पाहायला भेटतोय. तर मंडळी, एका पातीवरती किती माणसं आहेत तर पाहू शकता. आणि कोकणातील ही लावणी लावण्याचीच पद्धत आपल्याला पाहू शकता. तर मंडळी, लावणी लावण्याची पद्धत मंडळी एकतर कोपरा लावणी असते आणि दुसरी म्हणजे सरळ लावणी लावणी. तर मंडळी, ह्याच्यामध्ये आपल्याला हे पाहायला भेटतंय. तर आपल्या कोकणातील हा लावणी महोत्सव मित्रांनो एकतर ट्रॅक्टरने तरी लावलं जातं, दुसरे म्हणजे बैल किंवा रेडे यांच्या माध्यमातून नांगरले जाते आणि ते आपल्याला पाहायला भेटते. तर मंडळी, कोकणातील ही लावणी पद्धत आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. तर पाहू पुढे.